मराठी मीडियम.
आयोजन या ठिकाणी परिश्रम या क्लासेसतर्फे होण्यात झालेला आहे.
इयत्ता आठवी नववी मराठी मीडियम.
सुरुवात
इयत्ता आठवी नववी मराठी मीडियम.
A T S परीक्षा दोन हजार चोवीस या ठिकाणी सुरू आहे आणि वर्गामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना पाठवलं जात आहे.
त्या वर्गात जर जागा नसेल तर साईडला थांबायचं उद्या. इयत्ता आठवी नववी मराठी मीडियम.
पाहू शकता आपण या ठिकाणी सर्व विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांना रूममध्ये पाठवलं जात आहे.
अरे आवाज करायचा नाही रे.
या ठिकाणी बघू शकता आपण सार्वजनिक विद्यालय या ठिकाणी A T S परीक्षा दोन हजार चोवीसचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे श्याम सर यांच्याकडून. या ठिकाणी मान्यवरांची उपस्थिती आपण बघत आहात. अडावद गावाचे लोकनियुक्त सरपंच
आवाज बंद करा रे.
तसेच सदस्यसह गावातील नागरिक, पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे अर्थात आपणच जेथे आपल्याला बोलवलं आपण त्या ठिकाणी जात असतो. थोड्याच वेळात A T S परीक्षा दोन हजार चोवीसला सुरुवात होत आहे. ग्राउंडवरती विद्यार्थी बसलेले आहेत, आपण बघत आहात. इकडेही बसलेले आहेत. या ठिकाणी बैठक व्यवस्थेचं नियोजन करण्यात येत आहे. आपण बघत आहात विद्यार्थी रांगेत उभे आहेत. अरे कशासाठी आले तुम्ही इथं? कशासाठी आले? कसला पेपर आहे? A T S परीक्षा पेपरसाठी या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित आहेत. श्याम सर या ठिकाणी आहेत. नियोजन झालं सर? परीक्षा कधी सुरू होणार सर? श्याम सर एक मिनिट. या ठिकाणी विद्यार्थी आपल्या आपल्या प्रत्येक रूममध्ये बैठक व्यवस्था या ठिकाणी सरांकडनं करण्यात आलेली आहे. सूचना या ठिकाणी सर देत आहेत. आपण बघत आहात.
सुरू झाली का सर परीक्षा? का अजून वेळ आहे? किती वाजता सुरू होणार?
आता लगेच सुरू.
सुरू होईल का लगेच? तर काय सांगणार, समोर लाईव्ह चालू
अ, विद्यार्थ्यांचा नीट आणि जे डबल ईच्या भविष्यात जे परीक्षा देणार आहे त्याच्यात विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी A T S अडावद सारखी परीक्षा परिश्रम अकॅडमी आयोजित करते. याचं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की विद्यार्थ्यांचा जीवनातला जो अकरावी बारावी करिअर पॉईंट असतो त्यावेळेस ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एम सी क्यू पद्धत काय असते हे मुळात माहीत नसते आणि तेच आपल्याला ओळख करून द्यायची आहे. एम सी क्यू पद्धत म्हणजे काय, एक प्रश्न चार पर्याय, आणि त्याच्यातून त्यांना नीट जे डबल ईसाठी पुढे प्रिपेअर करता येईल या अनुषंगाने ही परीक्षा ठेवलेली आहे. आणि ग्रामीण भागात टॅलेंट कसं वर येईल हा विचार करायचा आहे. धन्यवाद.
या ठिकाणी सरांनी थोडक्यात माहिती आपल्याला दिलेली आहे की A T S परीक्षा आपण का ठेवतो, याचं थोडक्यात या ठिकाणी सरांनी उत्तर दिलेलं आहे. थोड्याच वेळात या परीक्षेला सुरुवात होणार आहे. पुन्हा आपण येणार आहोत. तोपर्यंत आपण बघत राहा सायंकाळ दैनिक एकता न्यूज.